असंच एकदा आवरताना जुनी डायरी माझी मला भेटली. पानं चाळताना त्याची जुनी आठवण माझी जागली. पिंपळाच्या पानाची तर नक्षी होऊन जाळी झाली. स्पर्शताच त्याला आठवण माझी पुन्हा जागली. बुडून गेलो भूतकाळात, वर्तमानही वाटू लागला लहान. पुन्हा येणार नाही ते सुखाचे क्षण छान. साठवण होती सगळ्यांच्या आठवणींची ती डायरी. आठवतो तो उन्हाळा अजूनही, कॉलेजचा तो कट्टा आणि पायरी. प्रत्येकाची आठवण जपून ठेवली आहे मी डायरीच्या पानांमध्ये. अश्रू डोळ्यात दाटून येतात वाचून ते क्षण डायरीच्या पानांमध्ये. प्रत्येकाकडे असते अशीच एक तरी डायरी, ज्यात दडलेली असते मित्रांच्या आठवणींची सावली. खूप बरं वाटलं डायरी वाचून, मला आज माझीच ओळख पटली. असंच एकदा आवरताना जुनी डायरी माझी मला भेटली. जुनी डायरी माझी मला भेटली.